हॅलो फ्रेंड्स, लग्नानंतर होईलच की प्रेम ह्या मालिकेच्या एका नवीन भागात ना तुमचं खूप स्वागत आहे. आजच्या भागामध्ये बिचारी आपली जी नंदिनी आहे ना, तिचं सत्य जे आहे ते कोणालाच खरं वाटत नाही. तर कोणतं सत्य तर ते जाणून घेऊया. तर आता नंदिनीला माहीत पडलेलं असतं की तिच्या लग्नामधून वसुधा आत्याने तिला किडनॅप केलेलं असतं. तर ती सर्व घरच्यांना सांगत असते की वसुधा आत्यानेच मला माझ्या लग्नातून किडनॅप केलं होतं. त्यावरती घरच्यांचा काही तिच्यावरती विश्वास बसत नाही. विक्रम तर नंदिनीला खूप ओरडतो, तू काय बोलते तुला कळतंय का नंदिनी? तर नंदिनी म्हणते, बाबा मी काहीही खोटं बोलत नाही, जे खरं आहे ना तेच बोलते. तर तिथे नाटकी जी वसुधा आहे ना ती इतकं ढोंग करते की मी असं करूच शकत नाही विक्रम, मी असं कशाला करन, ह्याच्याशी माझं काही घेणं देणंच नाही. तर विक्रम म्हणतो ठीक आहे तू शांत बस. आणि विक्रम नंदिनीला म्हणतो तुझ्याकडे काही पुरावा आहे का नंदिनी? तर नंदिनी म्हणते हो. तर ती वसुधाचा मोबाईल घेते, ज्या मोबाईलमध्ये दीपकचा नंबर सेव्ह असतो. पण ही वसुधा एवढी चालाक आहे ना, ती तो नंबर नंदिनीच्या हातात मोबाईल लागेपर्यंत ती तो नंबर डिलीट मारला असतो. मग तिथेही नंदिनीच म्हणजे खोटी ठरते. तर लगेच आता रम्या तावं तावं पुढे येते आणि म्हणते, काय गं तुझ्याकडे दुसरा कोणता पुरावा असेल तर सांग, नाही तर माझ्या आईवरती असे चुकीचे आरोप करू नको. तर लगेच नंदिनी म्हणते, माझ्याकडे खूप खणखणीत असा पुरावा आहे आणि पुरावा असल्याशिवाय ना रम्या मी बोलतच नाही. असं म्हणून नंदिनी तिथून निघून जाते आणि ती पिऊला घेऊन येते आणि ती पिऊला म्हणते, तू काय ऐकलं होतं ना पिऊ ते मला सांग. तर पिऊही खरं बोलते. पिऊ सांगते, हो मी वसुधा <clears throat> मावशीच्या रूमच्या बाहेर ऐकलं होतं की दीपकनीच नंदिनीला किडनॅप केलं आणि दीपकला किडनॅप करायला हे वसुधा मावशीने सांगितलं होतं. हे म्हणल्यावरती सर्वांना खूप शॉक लागतो. पण जी रम्या आहे ना ती त्या गोष्टींवरती उलथापालथ करत काहीतरी सांगते की ही पिऊ असंच खोटं बोलते, मी जेव्हा पार्थला पत्र लिहिलं होतं तेव्हाही तिने असंच केलं होतं, मग तुम्ही या पिऊवरती एवढा विश्वास कसं ठेवू शकतो, असं म्हणून ते आता इथं पिऊला खोटं पाडतात. त्यानंतर मग नंदिनी पिऊनी जे ड्रॉइंग केलेली असते ना ती ड्रॉइंग घरच्यांना दाखवते. त्याही ठिकाणी वसुधा म्हणते, ही ड्रॉइंग आहे पण ह्यात असं काही नाहीच आहे की जेणे मी तुला किडनॅप केलं होतं. तर सर्वजण म्हणतात हो. आता असं म्हटल्यावरती तर नंदिनी पूर्णपणे खोटी ठरलेली असते. पण इकडे मालिनीला जीवा ह्यांना वाटतं असतं की नंदिनी कधीही खोटं बोलणार नाही, नंदिनीकडे काहीतरी सत्य असल्याशिवाय नंदिनी एवढं मोठं पाऊल उचलणार नाही. तर इकडे आता पार्थ आणि काव्या दोघंही जेवत असतात आणि जेवणावरून त्यांची तिथेही किरकिर चाललेली असते. तर तेव्हा तिथं ती गंगूताई आहे ना ती त्यांना म्हणते, तुम्ही आता ही किरकिर करणं बंद करा आणि जेवण करा, मला माहिती आहे तुमचं नवीन नवीन लग्न झालेलं आहे, तुम्ही एकमेकांना घास भरवा. असं म्हणून तिथे मस्त असा सीन चाललेला असतो. पार्थला खूप मजा येत असते. पार्थ खूप त्या तिथल्या ज्या टायमिंगचा आहे ना खूप एन्जॉय घेत असतो आणि रम्याही मस्त प्रेमाने त्याला घास वगैरे भरवते. त्यानंतर ते कपल असतं ना, त्यांनी त्यांना मदत केली असते. तो पार्थला खूप समजून सांगतो की तुझी बायको खूप छान आहे, तिचा तुझ्यावरती खूप जीव आहे. त्यानंतर पार्थला अचानक आईचा फोन येतो आणि पार्थला कळतं की घरामध्ये काहीतरी झालं आहे आणि घरातील वातावरण डिस्टर्ब आहे, पण काय झालं हे त्याला कळत नाही. तर इकडे आता लगेच जीवा म्हणतो, मला माहिती आहे नंदिनी ही कधी खोटं बोलणार नाही. नंदिनी सकाळपासूनच डिस्टर्ब होती हे मला जाणवत होतं, पण तिच्या मनामध्ये नेमकं काय चाललं आहे हे मला कळत नव्हतं. तर लगेच आता सगळेजण पिऊला म्हणतात, पिऊ खरं काय आहे ते सांग. तर वसुधा लगेच पिऊजवळ जाते आणि तिचा हात असा घट्ट असा दाबते आणि म्हणते, काय गं, काय ऐकलं होतं तू रूम बाहेर, खरं खरं बोल. आणि तिच्यावरती डोळे वाचवते. असं केल्यावरती पिऊ घाबरते आणि पिऊ घाबरल्यावर तिला आठवतं की वसुधा तिला म्हणले होते मी तुम्हाला घराच्या बाहेर काढेन. त्या नादामध्ये पिऊ लगेच खोटं बोलते, म्हणजे नंदिनी वहिनी मला या सर्व गोष्टींमध्ये ओढू नको, मला जाऊ दे, असं म्हणून पिऊ जिना चढत तिथून पळून जाते आणि तिच्या पाठीमागे तिची आईही तिथून निघून जाते. तर लगेच आता इथे मिथुन भाऊजी म्हणतात, जे काही झालंय ना त्याच्याबरोबर मी नंदिनीच्या पाठीशी आहे, कारण नंदिनी कधीही खोटं बोलणार नाही हे मलाही माहिती, काहीतरी झाल्याशिवाय नंदिनी असं पाऊल उचलणार नाही. तर लगेच रम्या म्हणते, हो ना, मग तुम्हाला आम्ही दोघीच खोटं बोलतोय असं वाटतं का? माझी आई आणि मी नेहमीच खोटं बोलतो असंच तुम्हाला वाटत असतं, पण आम्ही खोटं बोलत नाही आहे. तर लगेच रम्या पुढे येते आणि नंदिनीला म्हणते, तुझ्याकडे अजून दुसरा पुरावा असेल तर तो सांग. तर लगेच नंदिनी म्हणते, माझ्या का आता पुरावा नाही आहे, पण येत्या 24 तासामध्ये मी असा काही पुरावा तुम्हाला दाखवेल ना की तुम्ही माझं सत्य मान्य कराल. नंदिनी विक्रमजवळ जाते आणि विक्रमला म्हणते, बाबा मला माहिती आहे तुम्हाला खूप राग आला आहे, पण मी जे बोलते ना हो ते खोटं नाही आहे, बाबा तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. आता विक्रमला काय करावं हे अजिबात कळत नसतं, कारण त्याला इकडे आड आणि तिकडे वीड त्याची अशी गंमत झालेली असते. तर लगेच रम्या नंदिनीला चॅलेंज देते, म्हणजे 24 तासाच्या आतमध्ये ना तू जर माझ्या आईविरुद्ध पुरावा आणला नाही.
तर तुला मी या घराबाहेर काढेल आणि तुला मग जावंच लागेल. तर जीवा पटकन
पुढून येतो म्हणतो, रम्या तू काय बोलते, तुला कळतंय का? जेवढा तुझा या घरावरती हक्क आहे ना त्यापेक्षा नंदिनीचा या घरावरती जास्त हक्क आहे, नंदिनी या घरची सून आहे. तर रम्या म्हणते, ठीक आहे ना, मग तिने सत्याच्या बाजूने बोलावं, जर तिने पुरावा आणला नाही तर नंदिनीला या घरातून निघून जावं लागेल. तर नंदिनी म्हणते ठीक आहे, आणि नंदिनी रम्याचं जे चॅलेंज आहे ते ॲक्सेप्ट करते. तर आता सर्वजण तिथून निघून जातात. तर लगेच आता मालिनीसुद्धा म्हणत असते.